नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कमी दर्जाच्या दूध व दुग्धजन्य अन्नपदार्थाविरोधात मनसे आक्रमक. पेणमध्ये पनीर तसेच चीज अनालॉग खाद्यपदार्थावर अन्न व औषध प्रशासनाची धडक. पेण येथील चिंचपाडा गोदावरी येथे अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडे मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांनी केलेल्या तक्रारीनुसार तारीख 28 मे रोजी शौर्य ट्रेडिंग कंपनी व तीन शॉपमध्ये तसेच अन्नपूर्णा डेअरी शॉप साई रत्न कॉम्प्लेक्स वडगाव या दोन्ही अन्न आस्थापनांची ऑनलाईन तपासणी करून या पेढ्यांमधून चीज अनालॉग व घी या अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणास तपासणीसाठी मुंबई येथे प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असल्याचे व अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त नितीन मोहिते यांनी माहिती देताना सांगितले. यावेळी चीज अनालॉग या अन्नपदार्थाचा उर्वरित साठा 70 किलोग्रॅम हा 15,400 रुपये किमतीचा कमी दर्जाचा असल्याच्या संशयावरून जप्त करण्यात आला आहे. मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर व मनसैनिकांना पनीर व चीज अनालॉग या खाद्यपदार्थ विक्रीत तफावत असल्याचे समजून आल्यावर मनसेचे संदीप ठाकूर यांनी याची माहिती घेऊन चिंचपाडा गोदावरी येथील शॉपवर आपल्या मनसैनिकांना घेऊन धडक दिली. तसेच अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडे तक्रार केली तर कमी दर्जाचे तसेच मराठी माणसाची दिशाभूल करणारे पदार्थ विकणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्यावर योग्य कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी केली आहे. अन्न व औषध प्रशासनामार्फत सन 2025-26 या कालावधीत दूध व दुग्धजन्य अन्नपदार्थाचे पाच अन्न नमुने विश्लेषणास्तव घेण्यात आले असून विश्लेषण अहवाल प्रलंबित आहेत. विश्लेषण अहवाल प्राप्त होताच कायद्याच्या अनुषंगाने योग्य ती कार्यवाही करण्यात येणार आहे. नितीन मोहिते, सहाय्यक आयुक्त. सर्व अन्न व्यावसायिकांनी ते जे अन्नपदार्थ खरेदी केले आहेत त्याचे खरेदी बिल घ्यावे. तसेच अन्नपदार्थ ज्या नावानेच खरेदी केले आहेत त्याच नावाने विक्री करावी. तसेच विक्री करताना ग्राहकांना विक्री बिल द्यावे. ग्राहकांची दिशाभूल होणार नाही याची दक्षता सर्व अन्न व्यावसायिकांनी घ्यावी, असे आवाहन अन्न व औषध प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मंथन पाटीलसह तृप्ती भोईर, पेण.
स्टैंड के सामने वाला डेयरी में भी तू देता है ना?
नहीं, वो मेरा नहीं है।
फिर वो इधर अपना अन्नपूर्णा? अरे, काय खोटं बोलतो रे?
हाँ? मैं वहाँ पे देता ही नहीं हूँ।
तू कहाँ कहाँ पे देता है? कहाँ कहाँ पे देता है?
नहीं, मैं किसी को पनीर नहीं देता।
तू कहाँ पे देता है पेण में, मेरे को बता.
पेण में बनाता तो पेण में नहीं बेचते. 40 किलो कहाँ पे बिक जाता है पनीर? इतना ज्यादा कहाँ पे है? कहाँ पे बिकता है?
कोई होटल वाला वो लेके
कौन
हे बघा, मुंबई गोवा हायवेवरचे सगळे हॉटेल, पेण शहरातले सगळे हॉटेल, डेअरी, कॅफे, सगळीकडे हे डुप्लिकेट पनीर विकलं जातंय. कळलं का? अनालॉग चीज आहे ते. हॅलो.
लहान मुलांचं कसं आवडतं.
तू आ रहा है क्या? तेरे को लेने आ रहे हम लोग. किधर है? हे खोल रे. तू बादशाह का खोलणार का रे? बादशाह का खोलणार? खोल जल्दी. येत आहे साहेब, यांना हे फोन करून घे रे. घोसाळ घोसाळ वाटत.
पनीर म्हणून विकतोय.
हा, मग पनीर विकतोय.
हा फरक आहे.
मग तुम्हाला मी तेच सांगतोय.
कारवाई घेऊ ना आम्ही, कारवाई घेऊ ना आम्ही.
आणि पनीर म्हणून आपण घेतो.
हो, मग पनीर म्हणून.
वरून त्यांनी मलाई पनीर असं बिल मध्ये हे केलंय त्यांनी, नमूद केलंय.
अहो, मलाई पनीर म्हणून बिल मध्ये नमूद करतात ते लोक.
पनीर म्हणून आपण घेतलं जात आहे आणि बरं, इतर पनीरपेक्षा यांचा रेट कमी आहे, क्वांटिटी जास्त दिली जाते.
हा.
बरोबर आहे, सापडेल ना आपल्याला.
बरोबर.
अहो, पावडर फॉर्मेट मध्ये
हा.
त्याला
अनालॉग चीज आहे, तुम्हाला माहिती आहे.
बरं, आणि नुसतं पनीरच नको ना.
अहो, FSSC साहेब, बघा, त्याची परमिशन मला मान्य आहे, पण पनीर म्हणून परमिशन आहे का? अहो साहेब, बघा, मला तुम्ही कायदा सांगता ना, मी तुम्हाला सांगतो. कुठल्याही कॅफेमध्ये, कुठल्याही हॉटेलमध्ये जर अनालॉग चीजचं पनीरद्वारे जर विकत असले तर त्या नाही, मेनू कार्ड मध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे.
कारवाई होत
बरोबर आहे. नंबर 2, हे कुठल्या डेअरीमध्ये किंवा कुठल्याही ह्याच्यामध्ये शॉपमध्ये जर विकत असले तर त्याच्यामध्ये देखील त्याच्यामध्ये मेन्शन केलं पाहिजे की तुम्ही अनालॉग चीज तुम्हाला आम्ही विकत देतो. पण हे मलाई पनीर विकतायत.
नाही, मलाई पण विकता येत नाही.
मग
मलाई पनीर विकलं ना.
बरं, आणि नुसतं हेच नाही, पनीरच नाही, दूध आणि खवा याच्यावर पण इन्स्पेक्शन करा.
याची मलाई काढतो. अहो, दूध पण विकलं ते.
हा.
हे डुप्लिकेट दूध विकतायत. लिहून देतो मी.
दूध आणि खवा.
सगळा तमाशा चालू आहे.
मिठाई विकली जाते.
आजारी तर पडतील ना.
मिठाईचे जे पदार्थ विकले जातात ते कधीचा खवा.